नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. मी अतुल वानखडे, आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अन्नदाता शेतकरी मित्रचा स्पेशल बैल बाजार अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज देखील जबरदस्त अशी बैलजोडी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ही जी बैलजोडी आपण पाहता, ही बैलजोडी आहे जिल्हा अमरावती या परिसरामधील. बैलजोडी मालकाचं नाव आहे श्रीमान पंकज भाऊ मेंगळ, रायनार लाडकी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती या परिसरामधून. बैलजोडी शेलकर आहे, थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आपण पाहू शकता संपूर्ण बैलजोडी बघा, ढवळी बैलजोडी आहे. ही बैलजोडी जिल्हा अमरावती या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बैलजोडी मालकांनी या बैलजोडीची किंमत जी आहे शेतकरी मित्रांनो, 1 लाख रुपये सांगितलेली आहे. या 1 लाख रुपये किमतीमध्ये काही किंमत कमी होऊ शकते असंही त्यांचं म्हणणं आहे. श्रीमान पंकजभाऊ मेंगळ यांनी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशी बैलजोडी आपण पाहू शकता. तर आपण देखील अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरच्या माध्यमातून घरबसल्या अगदी आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता. त्यासाठी जाहिरात सेवा उपलब्ध आहे, तेही नाममात्र शुल्कासहित. त्यासाठी स्क्रीनवर आपल्याला मोबाईल क्रमांक दिसत असेल शेतकरी मित्रांनो. सुरुवातीचा मोबाईल क्रमांक आहे 7030137509. हे श्रीमान दीपक भाऊ जाधव सर यांचा मोबाईल क्रमांक आहे. तसेच आपला मोबाईल क्रमांक आहे 9284194262. या दोन्ही क्रमांकावर आपण संपर्क करून अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमध्ये सहभागी होऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान पंकज भाऊ मेंगळ यांचा मोबाईल क्रमांक बघा, 8668615533, 8668615533 या क्रमांकावर संपर्क करून आपण या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता.